अरे मिचकी, माझं नाव आहे बंटी, सगळ्याची वाजत आहे घंटी.
होय होय बंटी डॉन, आता पण किती मर्डर केला तुम्ही?
पाच झुरळा, दोन उंदरान, पाच चिरट, हे झाले सतरा. आता चला अठरा करू.
अबे मी तर दोन मच्छर पाच मुंग्या खाता बसता बसता कसला डॉन आहेस तू?
बरं चल मुंग्या, मला स्वतः सुद्धा डॉन समजायला सोय. अरे हे हे काय सिक्स पॅक, दररोज चिरटाचं दूध आणि कोंबड्याचे अंडे खाताव.
रुपवा वा वा काय सिक्स पॅक आहे तुम्ही तुम्ही इतके सिक्स पॅक कसं वाढला हो सरकार?
सांगा हे का चिरटाचं तीन लिटर दूध आणि कोंबड्याचे पाच अंडे खावा लागतात.
मी बी रोज खातो आता माझी अशी सिक्स पॅक करतो.
बरोबर चल, सरदार जाईल पण लेट जमना.
बसा बसा सरकार. अहो पडता पडता
No, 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 no.
बोला उठला एवढे अर्जंट का बोलीला?
बंटी डॉन, एक तुमच्या काम होतो.
काय?
एकाची सुपारी द्या तुम्ही तुम्हाला.
मी तेच काम करतोय की आता.
बरोबर आता बरं ते जाऊ द्या बंटी डॉन, आतापर्यंत किती खून केला तुम्ही?
मर्डर पाच झुरळ, चार पाली, दोन उंदर, एकूण झाले सतरा. आता अठरा करायचे. आता माझं नाव आहे बंटी, सगळ्यात वाजते घंटी.
बस बस लई करू नका, घंटी उचलून पडेल.
No, no.
कोण आहे माहित आहे का? सांगा कुणाचा मर्डर करायचा आहे?
बरोबर आमच्या शेतातला एक सरडा आहे, ले सळवाले हो, चार कोंबडे आता पण पळून गेले त्यानं, जनावर एक बी उजी आले वावरात, त्याचा मर्डर कर.
बर इतकाच का जाईल.
बरं बरं बरं
बंटी तीन रुपयाच्या रुपयाच्या खाली एक सुद्धा रुपया घेणार नाही.
फक्त ते येतो की कवारी.
होऊन जाईल मुकून.
हो का, तीन एक फोन करा बरं. चल रे बरं.
मिचक्या, आपण का सुपारी कमी घेतली का रे? का? अरे तीन रुपये लगेच दिले तर काढून.
मग किती घ्यायला पाहिजे होतं?
दीड रुपये तर घ्यायला पाहिजे होती.
मग दोन डॉन केले ते चालू.
बरोबर ये ये तुझ्या मर्डरची तयारी करायची आहे. चलतो, बाय.
हा, आपण सरडा डॉन, आपलं नाव सरडा डॉन. आपण जेवढे सरडा दिवसात रंग बदलत असेल ना एवढे एका मिनिटात बदलतो. अरे काय?
सरडॉन, तुम्हाला त्या उपट्याने त्या बंटी सरला सुपारी दिली मारायची.
हा बोल की. हा काय बंटी डॉन मला मारते काय? तो असल बंटी डॉन, पण त्या बंटीला दे त्याची वाजतो आपण घंटी. कसं त्याला नाही नाही. येऊ दे त्या बंटी डॉनला, आता ते वाट बघत इथं थांब.
हं? हे बंटी ते सदा झोपच राहतय.
होय की राव, ह्याला उठते तू थांब. बंटी डॉन, ए बंटी डॉन, उठा नसता वाजतो बघा घंटी.
हा बरं वाटलं की रे?
आ?
काय नाही काय नाही काय
तुम्हाला माहित नाही का सर तिला मारायचं जायचे?
चल चल खरंच की.
हम्म, आंघोळ ते करा.
आपलं नाव बंटी, सगळ्याची वाजत घंटी.
बरं बरं हे माहित आहे. चला नसता पुढं गळून पडेल तुमची घंटी.
मान इकडे इकडे.
ओ
बर ते जाऊ दे, तू दोन तीन दिवस झाले कुठे चालास? तुझ्यावर लय शक आलाय बरं मला.
मी तुमचाच बॉस.
हा मजा काय बॉडीगार्ड?
बॉस बॉडीगार्ड.
हा बरोबर आहे. पण ते जाऊ दे, तू कोणाला तर खबर द्यायला नाही वाटायला बघ मला.
नाही नाही, मी काल बाजारला गेलतो.
बघ तुला तर माहित आहे माझ्याविषयी आपली ती गोष्ट कळाली कोणाला, ती उपटी आहे सगळ्याच उपटीत आहे उपटीत आहे, तुला माहित आहे की?
मी तुमचा वफादार होतो. काय?
येस सर रे भुक्या काय म्हणजे काय?
हा, मी तुमचा वफादार होतो, राहणार बी.
हा ती गोष्ट कळाव तुला दाखवतो तुला, तू हाव आणि मीच हाव.
चला. नाही, मी तुमचाच
हा हा चल चल. ए बंडदान थांब थांब, त्या दिवशी आले तू मग काम केलास नाही?
काय उपडे? कोणचं काम?
हा तीन दिवस झाले, तीन रुपये देऊन झाले, तीन झा- तीन दिवस झाले पैसे देऊन झाले तुला. त्या सरड्याचा मर्डर करायला सांगितलं होतं की तुला.
बंटी ज- जबानीला पक्का आहेस. माझं नाव आहे बंटी, सगळ्याची वाजत घंटी.
तुझी घंटीच काढील बघ ह्याने. आजच्या आज काम व्हायला पाहिजे, नसताना बघ तुझी घंटीच काढतो बघ.
होईल होईल, होऊन जाईल उपटे डॉन.
चल रे. बरं बरं बरं
सरड्याला सांगा लागते, प्लॅनिंग करायला.
सर की बा डॉ हे बॉडीगार्ड काय झालं?
चला पुढे.
चला रे. आई गं, मी आलो गं. अरे ह्याला डॉन कुणी केले रे, फुकलं तरी म्हणून जातंय.
काय झालं? काय नाही, काय नाही. बरोबर चल बुट्या. सरडा सरडा, तुमच्यासाठी एक खबर आहे.
हा अरे बोल की काय चमन. हा बोल की काय खबर आला आज?
ते तुम तुम्हाला मारायला दोन डॉन ते.
काय बंटी डॉन
हा, आणि ते उपटे डॉन केले. लवकर काय ते करा.
मला मारतेस काय? थांब शबास, काय तर प्लॅन मलाच करावं लागेल.
आयला काय तर प्लॅनच करावं लागेल. काय करावं काय करावं, आयडिया. उपटी डॉन कसे फोनवर बोलत बसले. एक काम करतो, त्या उपटी डॉनच्या जागी मी जाऊन थांबतो, म्हणजे त्याला वाटत मीच हाव आणि ते मला मारायचे. मग मी तिथून जातो आणि ते उपटी डॉनचा खून करते. चला.
बस सरट्या डॉन.
हा चल आता तुझा हमला करूया.
चला चला चला.
हमला हमला. काय झालं मार की भुसनाळीच्या. हे तर सरट्या डॉन इथं आणि हे कोण आहे?
बंट्या, तूच मजाकून सुपारी मी तुला दिलो तर तू मला मारला सोय भूतनाच्या.
तर नमस्कार मित्रांनो, आजचा आमचा शिंदगीचा छोटा डॉन कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
प्लीज सबस्क्राईब करा.
लाईक करा, लाईक करा, घंटा दाबा प्लीज.
कसं तर भेटूया तोपर्यंत.
जय श्रीराम.
जय श्रीराम.